विश्वाचा चालक पालक करता करविता, रंग हे सुखाचे देवा, रंग हे सुखाचे देवा, तूच भरविता. विश्वाचा चालक पालक करता करविता. गजानन गजवदना मनोभावे स्मरतो,
मनाभावे स्मरतो.
गंध पुष्प वाहून चरणी पूजन तुझे करतो,
पूजन तुझे करतो, पूजन तुझे करतो.
संकटिया धावून येता, संकटिया धावून येता, दुःख हरविता. विश्वाचा चालक पालक करता करविता, विश्वाचा चालक पालक करता करविता.
रंग हे सुखाचे देवा, रंग हे सुखाचे देवा, तूच भरविता. विश्वाचा चालक पालक करता करविता, विश्वाचा चालक पालक करता करविता.
मंगलमूर्ती आघात कीर्ती तुझी एकदंता,
तुझी एकदंत, तुझी एकदंत.
आराधना करतो तुझीच, यावे भगवंता.
द्यावे भगवंता, द्यावे भगवंता.
नाचात दंग होऊनी, नाचात दंग होऊनी रंगणी तरविता. विश्वाचा चालक पालक करता करविता. विश्वाचा चालक पालक करता करविता. रंग
हे सुखाचे देवा, रंग हे सुखाचे देवा, तूच भरविता. विश्वाचा चालक पालक करता करविता. विश्वाचा चालक पालक करता करविता.
गुरुवर्य तुकारामानी दिला ज्ञानबोध.
दिला ज्ञानबोध, दिला ज्ञानबोध.
कवी सचिन तव नामाने घेता रणी शोध.
घेता राणी शोध, घेता राणी शोध.
राऊली बसून सावली, राऊली बसून सावली, मस्तकी धरणीता. विश्वाचा चालक पालक करता करविता. विश्वाचा चालक पालक करता करविता.
रंग हे सुखाचे देवा, रंग हे सुखाचे देवा, तूच भरविता. विश्वाचा चालक पालक करता करविता. विश्वाचा चालक पालक करता करविता.
आय, काना पावा वाजवितो, प्रेमामृत हे पाजवितो, कृष्ण लीलाया दाखवूनी अवतार आठवा गाजवितो. कृष्ण लीलाया दाखवूनी अवतार आठवा गाजवितो.
काना पावा वाजवितो, प्रेमामृते पाजवितो. काना पावा वाजवितो, प्रेमामृते पाजवितो. कृष्ण लीलाया दाखवणे अवतार आठवा गाजवितो. कृष्ण लीलाया दाखवणे अवतार आठवा गाजवितो.
राधेच्या त्या प्रेमाचे गोड गुपित मांडतो, शिक्क्यावरचे माठ फोडून दही दूध खाली सांडतो.
दही दूध खाली सांडतो, दही दूध खाली सांडतो.
यमुनेच्या तीरावरी खेळ खेळता भांडतो, गोपिकांना सखा गुणी करी नाना परीचे कांडतो.
करी नाना परीचे कांडतो, करी नाना परीचे कांडतो.
वस्त्र चोरुनी साऱ्यांची गवळणी नाचवितो, कृष्ण लीलाया दाखवूनी अवतार आठवा गाजवितो. कृष्ण लीलाया दाखवूनी अवतार आठवा गाजवितो.
काना पावा वाजवितो, प्रेमामृते पाजवितो. काना पावा वाजवितो, प्रेमामृते पाजवितो. कृष्ण लीलाया दाखवणे अवतार आठवा गाजवितो. कृष्ण लीलाया दाखवणे अवतार आठवा गाजवितो.
गोकुळच्या या नगरीला प्रेम उदाने भुलवी, गाई वासरे पाने फुले हर्षाने तो डुलवी.
हर्षाने तो डुलावे, हर्षाने तो डुलावे.
राधे सवे प्रेम भावने झोका झुल्याचा झुलवी, कैवारी हा बनून साऱ्यांच्या मनी आनंद डुलवी.
मनी आनंद डुलावे, मनी आनंद डुलावे.
दुष्ट दुर्जन मारण्या गणकंदन हे वाजवितो, कृष्ण लीलाया दाखवणे अवतार आठवा गाजवितो. कृष्ण लीलाया दाखवणे अवतार आठवा गाजवितो.
काना पावा वाजवितो, प्रेमामृते काना पावा वाजवितो, प्रेमामृते पाजवितो, कृष्ण लीलाया दाखवणे अवतार आठवा गाजवितो, कृष्ण लीलाया दाखवणे अवतार आठवा गाजवितो.
ब्रह्मनिष्ठ काशी राम हे गुरुवर्य माझे ज्ञानिले, गोविंद नामदेव जोडिले, आत्मदान हे जाणिले.
आत्मज्ञान हे जाणिले, आत्मज्ञान हे जाणिले.
गुरु तुकाराम माळींचे शब्द प्रणाम मानिले, वस्ताद महादेवानी शिष्यरणी आणिले.
शिष्यरणी आणिले, शिष्यरणी आणिले.
कवी सचिन रंगणी प्रेम काव्य हे सजवितो, कृष्ण लीलाया दाखवणी अवतार आठवा गाजवितो, कृष्ण लीलाया दाखवणी अवतार आठवा गाजवितो.
काना पावा वाजवितो, प्रेमामृते पाजवितो, काना पावा वाजवितो, प्रेमामृते पाजवितो, कृष्ण लीलाया दाखवणी अवतार आठवा गाजवितो, कृष्ण लीलाया दाखवणे अवतार आठवा गाजवितो.